दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नामघोषानं आज दत्तजयंतीनिमित्त संपूर्ण नृसिंहवाडी येथे भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. दत्तजयंतीनिमित्त नृसिंहवाडी इथं आलेल्या हजारो दत्तभक्तांना आज श्री गुरुदत्त शुगर्स लिमिटेड टाकळीवाडी यांच्यामार्फत महाप्रसाद वाटप करण्यात आला. श्री गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे, संचालक शिवाजीराव माने देशमुख, शिवाजीराव जाधव सांगले, त्याचबरोबर नरसिंह सरस्वती दत्त देवस्थान संस्थानचे अध्यक्ष वैभव पुजारी, सचिव संजय उर्फ सोनू पुजारी, पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आज हजारो दत्तभक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. गुरुदत्त शुगर्स दरवर्षी दत्त जयंतीनिमित्त महाप्रसाद वाटपाचं नियोजन करीत आहे. गुरुदत्त शुगर्सने शेतकरी हा केंद्रबिंदू मानून परिसरातील अनेक घटकांना सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून मदत केली आहे. सामाजिक कार्य व गुरुदत्त शुगर्स ही या परिसरातील एक समीकरणच तयार झालं आहे. दोन हजार पाच, दोन हजार एकोणीस, दोन हजार एकवीस व दोन हजार चोवीसच्या चारही महापुराच्या संकटात गुरुदत्त शुगर्स स्वतःच्या खर्चानं पूरग्रस्तांसाठी छावणी उभा करून हजारो पूरग्रस्त लोकांना व हजारो मुख्य जनावरांना आधार देण्याचं काम करत आलं आहे. कोरोनाच्या सारखी महाभयंकर आपत्ती असो किंवा तालुक्यात आलेली जनावरांमध्ये आलेली लाळ खुरकतची साथ असो, प्रत्येक संकटात गुरुदत्त शुगरचे चेअरमन माधवराव घाटगे हे कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना व नागरिकांच्या मदतीला धावून आले आहेत. दत्त जयंतीनिमित्त आज गुरुदत्त शुगर्सने आयोजित केलेल्या महाप्रसादाला लोकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. शिरोळ, जयसिंगपूर, कुरुंदवाड, कोल्हापूर, मिरज, सांगली, कागवाड येथून मोठ्या प्रमाणात आलेल्या भाविकांनी यावेळी महाप्रसादाचा लाभ घेतला. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.